व्यासपीठावरील सर्व प्रमुख आणि माझे पत्रकार बंधू, आज आपण इथं जे कार्यक्रम सादर करतो ते बाळकृष्ण शास्त्री जांभेकर यांनी अठरा अठरा जून अठरा जानेवारी अठराशे बत्तीस साली हा दर्पण नावाचं वृत्तपत्र प्रसिद्ध केलं. तेव्हापासून आपण हा दिवस साजरा करतो पत्रकार दिनाचा. मला एवढंच आपल्याला म्हणायचं आहे की जे पत्रकार बंधूंनी जी आपण बातमी तयार करतो त्या बातमीची शहानिशा आपण दोन्ही बाजूंनी करायला हवी, जेणेकरून आपल्या कायद्याचं उल्लंघन होता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला प्रसिद्ध करण्याचे आणि बोलण्याचे अधिकार जे आहेत, freedom of speech and express एकोणीस एक अ हा कायदा केलेला आहे, त्यामध्ये आपले वृत्तपत्राचा समावेश आहे. या कायद्याने आपल्याला बोलण्याचे आणि वृत्तपत्र प्रसिद्ध करण्याचे अधिकार दिलेले आहेत. तेव्हा ते पत्रकार बंधूंना एवढंच मला विनंती करायची आहे की जेणेकरून जे आपण वन साइडने जे काय आपण बातमी तयार करतो ते करता कामा नये, जेणेकरून बाकीच्यांनी आपल्या पत्रकारावरती कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा बदनामीकारक जे काय आहे ते कर, करण्याची संधी देऊ नये. एवढं बोलून मी आपलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.